तर शेतकरी मित्रांनो, तुमचा स्टार्टर असं जर जोरजोरामध्ये आवाज येत असेल तर त्याच्यासाठी मी एक सोपा देशी जुगाड घेऊन आलेलो आहे, ते मी तुम्हाला दाखवणार आहे आणि लाईव्ह प्रूफ सगट आवाज बंद कसा होतो ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर शेतकरी मित्रांनो, स्टार्टर आवाज देण्याचे भरपूर कारणं असू शकतात. आपलं जर लाईट जर डिम असली समजा तरी पण आपलं स्टार्टर आवाज देऊ शकतं. तर त्याच्यासाठी मी एक तुम्हाला जर सगळं काही ओके असून जरी तुमचं स्टार्टर आवाज येत असेल तर चला मी तुम्हाला त्यासाठी एक उपाय सांगतो. सर्वात अगोदर लाईनचं काम करत असताना शेतकरी मित्रांनो आपल्याला हे तिन्ही पण फ्यूज काढून घ्यायचे आहेत. बघू शकता आता आपण फ्यूज काढून घेत आहे. अशा प्रकारे आता आपण फ्यूज काढून घेतलेले आहेत. तर मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, त्याच्यानंतर बघू शकता हा झुला जो आहे काय करायचा आपल्याला इथून ओपन करून घ्यायचा आहे. बघू शकता इथे नट असतो छोटा छोटा, स्क्रूच्या मदतीने स्क्रूड्रायव्हरच्या मदतीने इथून असं ओपन करून घ्यायचं आहे. इकडे पहा, बघू शकता अशा प्रकारे झुला ओपन करून घ्यायचा. शेतकरी मित्रांनो बघू शकता याच्यावरती जे कार्बन आलेलं आहे, कार्बन काय करायचं आपल्याला चोपड्या पेपर नाही, बघू शकता हे थोडा रफ पेपर आहे माझ्याकडे, पण तुम्ही काय करा चोपडा पेपर वापरा, एकदम झिरो पेपर. झिरो पेपरनं काय करा याला असं एकदम हे पहा झुला असा एकदम क्लीन करायचा आहे, पूर्ण झुला क्लीन करायचा. त्यानंतर काय करायचं, या पट्ट्या अशा पूर्णपणे अशा पट्ट्या क्लीन करायच्या. ह्या पट्ट्या, या चारही पण पट्ट्या पूर्ण क्लीन करायच्या. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बघू शकता झुल्याच्या खालचा जो भाग असतो तो भाग पण असा काय करायचा साईन पेपरच्या मदतीने पूर्णपणे क्लीन करून घ्यायचा शेतकरी मित्रांनो. त्याच्यानंतर ह्या जे चार पट्ट्या आहेत 1 2 3 4, या चार पट्ट्या हे आपण अशा पूर्ण असा इथं बोट लावून व्यवस्थित अशा क्लीन करून घ्यायच्या या चारही पट्ट्या. अशाच प्रकारच्या शेतकरी मित्रांनो खालून पण चार प्रकारच्या पट्ट्या असतात, सेम टू सेम अशाच प्रकारे पूर्ण पट्ट्या क्लीन करून घ्यायच्या. जर तुम्ही ओपन करून जर क्लीन केला तर खूपच चांगलं होईल. फक्त हा पेपर रफ पेपर नाही वापरायचा शेतकरी मित्रांनो, आपल्याला चोपडा पेपर वापरायचा आहे. या कार्बन आल्यामुळे शेतकरी मित्रांनो आपली मोटरलाही धोका होऊ शकतो, कारण की व्यवस्थित करंट न पोहोचल्यामुळे आपली मोटर पण जळू शकते, हा पण खूप मोठा धोका होऊ शकतो. तर चला आता पूर्णपणे आपण क्लीन एकदा करून घेऊया आणि मी तुम्हाला लाईव्ह दाखवणार आहे की आवाज बंद होतो का नाही. तर चला एकदा आपण घासून घेऊया पूर्ण क्लीन. कार्बनमुळे शेतकरी मित्रांनो आपली मोटर पण जळण्याची खूप शक्यता असते, कारण की व्यवस्थित पुरेपूर करंट न मिळाल्यामुळे आपली मोटर पण जळू शकते. हे पहा अशा प्रकारे पूर्ण क्लीन करायचं. हे पण रॉड आता आपण घासून घेऊया, कारण की कार्बन आला असते शेतकरी मित्रांनो आणि करंट नाही मिळाल्यामुळे आपली मोटर व्यवस्थितपणे चालत नाही किंवा मग जळण्याची पण शक्यता असते खूप दाट प्रकारे. हे पहा अशा प्रकारे पेपरचा गोळा करून व्यवस्थितपणे अशा घासून घ्यायचं याला. हे पहा अशा प्रकारे.
शेतकरी मित्रांनो, आता आपण पूर्ण व्यवस्थितपणे घासलेला आहे. आता हे झुला पण बघू शकता तुम्ही, एकदम व्यवस्थितपणे चकचक क्लीन वगैरे झालेला आहे आपला झुला पण. हे पहा बघू शकता पट्ट्या. तर आता आपल्याला काय करायचं शेतकरी मित्रांनो, थोडंसं काय करायचं आहे, ग्रीस घ्यायचं आहे. हे पहा बघू शकता ग्रीस, आपल्याकडे ग्रीस आहे. थोडंसं असं हलकं एवढं ग्रीस घ्यायचं काय, आणि झुल्यावरती काय करायचं शेतकरी मित्रांनो, झुल्यावरती लावून द्यायचं. हे पहा बघू शकता झुल्यावरती बोट फिरवून घ्यायचं असं ग्रीसचं, याच्यावरती फिरवलं तरी पण चांगलं होईल. म्हणजे खतम एकदम झिरो आवाज, तुमचा स्टार्टरचा आवाज पूर्णपणे बंद होऊन जाईल. आणि आपलं स्टार्टर जे मोटर आहे, मोटर पण एकदम व्यवस्थितपणे चालेल आणि करंट व्यवस्थित पोहोचेल. आणि कार्बन तर आपण काढलेलंच आहे. तर पहा बघू शकता आता एकदम लाईव्ह तुम्हाला मी आवाज बंद करून दाखवतो शेतकरी मित्रांनो. पहा अशा प्रकारे लाईव्ह आवाज पूर्णपणे बंद. पहा आणि शेतकरी मित्रांनो, बसवल्याच्या नंतर आपल्याला हे पण चेक करायचं आहे की आपल्या पूर्ण पट्ट्या इथे व्यवस्थितपणे टेकतात का नाही, म्हणजे जेणेकरून आपली एखादी जर पट्टी टेकली नाही तर मोटरला काही धोका होणार नाही, याची पण काळजी घ्यायची आहे. असं पूर्ण चेक करायचं आहे व्यवस्थितपणे चारही पट्ट्या टेकतात का नाही. त्याच्यानंतर आता मी तुम्हाला फ्यूज टाकून लगेच स्टार्टर चालू करून दाखवणार आहे शेतकरी मित्रांनो लाईव्हमध्ये. पहा बघू शकता. पहा शेतकरी मित्रांनो, आता आपण फ्यूज टाकलेले आहेत तिन्ही पण. हे पहा आता मी तुम्हाला चालू करून दाखवतो लगेच. मित्रांनो पूर्णपणे लाईव्ह आवाज बंद झालेला आहे आपला, बघू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर खूप सारे मित्र म्हणतात की लाईट डिम असल्याच्या नंतर आवाज येतो, पण ठीक आहे मित्रांनो, लाईट डिम असल्याच्या नंतर आवाज येतो, परंतु जर सगळं ओके असताना आवाज येत असेल तर अशा प्रकारे तुम्ही प्रयोग करू शकता शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला खरंच तर लाईक सबस्क्राईब नक्की करा शेतकरी मित्रांनो.